येत्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेनेची ताकद वाढावी म्हणून शिवसेना महिला आघाडी सातारा जिल्हा संपर्क प्रमुख सौ हेमलता लक्ष्मण शिंदे यांनी नुकतीच सातारा येथे भेट दिली. यावेळी विविध पदाधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली. यावेळी त्यांनी आवर्जून शिवसेना महिला आघाडी सातारा जिल्हा समन्वयक सौ सविताताई शिंदे यांच्या कार्यालयास भेट दिली. यावेळी साताऱ्यात शिवसेनेची ताकद वाढावी या दृष्टीने चर्चा करण्यात आली. युती सरकार हे आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विविध योजना राज्यभर सुरू असून याचा फायदा महाराष्ट्रातील तमाम जनतेला होत आहे. येत्या निवडणुकीत जनता एकनाथ शिंदे यांना आशीर्वाद देऊन पुन्हा सत्तेत विराजमान करतील अशी आशा यावेळी व्यक्त करत सविताताईंना येत्या काळात आणखीन ताकद देऊन शिवसेना वाढीसाठी त्याचे हात बळकट करण्यात येईल असे हेमलताताई यांनी सांगितले.
शिवसेना सातारा जिल्हा महिला संपर्क प्रमुख हेमलता लक्ष्मण शिंदे ह्या आज आपल्या ऑफिसला भेट दिल्या. आपल्या विधानसभाच्या ज्या इलेक्शनच्या आता जे महिलांची तयारी आहे त्याबद्दल सक्षम वाढीसाठी त्यांची चर्चा करण्यात आली. सातारा जिल्हा समन्वयक.
जय महाराष्ट्र. सविताताई शिंदे, सातारा जिल्हा महिला आघाडी शिवसेना समवेत. आज ताईंच्या ऑफिसला भेट देण्याचा योग आला मला. खूप छान वाटलं. ताईंनी खूप छान आपलेपणाने स्वागत केलं आणि विधानसभा येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने संपूर्ण तालुक्यामध्ये महिला आघाडीचं संघटन वाढण्यासाठी व शिवसेनेची ताकद मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाने यापुढे सुद्धा जी काही कामं करायची त्याबद्दल चर्चा झाली आणि ज्या काही महिला इच्छुक आहेत उमेदवारीसाठी किंवा निवडणुकीसाठी तर त्यांच्याशी पण मार्गदर्शन करून मग त्यांचा निर्णय मुख्यमंत्री साहेब आणि पालकमंत्री साहेब जे काही निर्णय घेतील आणि जे काही पक्ष देते, पक्ष उमेदवारी देईल त्या पक्षाला आपण भरभरून ताकद द्यायची आहे. संघटन निर्माण करून पक्ष मजबूत करून उमेदवाराला यशस्वी विजय प्राप्त कसा होईल या अनुषंगाने आमच्या दोघींची चर्चा झाली. सविताताईंचं काम तर खूप छान आहे. आज समाजामध्ये महिलांच्या कामाबद्दल महिलांकडूनही समाजामध्ये सविताताई शिंदे यांचं खूप नाव ऐकलं. आज पत्रकार बांधवांकडून सुद्धा सविताताईंचं नाव ऐकण्यात येतं. पत्रकार बांधवांनी माझ्याकडं थोडंसं म्हणजे एक दुःख म्हटलं तरी चालेल व्यक्त केलं की हेमलताताई सातारमध्ये महिला आघाडी शिवसेना आहे की नाही, किंवा शिवसेनेचं मग सातारमध्ये काही सातारा शहरमध्ये किंवा सातारा जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे काम चालतं, अशा प्रकारे जरा पत्रकार बंधूंकडूनही विचारणा करण्यात आली. सविताताईंच्याबद्दल सर्वांना आदर आहे आणि सविताताईंचं कामही खूप छान आहे. आज त्या म्हणतात ना, माणुसकीने जेवढं तुम्ही वागाल, कारण धर्मवीर आनंद दिघे साहेबांचीही ती शिकवण होती, प्रेम, नम्रता, सहनशीलता. बाळासाहेब ठाकरेंचीही ती शिकवण होती की आज राजकारणामध्ये तुम्ही असताना डोक्यावर बर्फ आणि तोंडावर मध किंवा तोंडावर खडीसाखर असा स्वभाव पाहिजे. त्याप्रमाणे सविताताई शिंदे आहेत आणि आज त्यांचाही मला भेट झाल्यानंतर तो अनुभवही घेता आला आणि त्यांचा मुलगा पण आहे, त्याच्याबद्दलही मला खूप कौतुक वाटलं की आज अशी युवा पिढी शिवसेनेमध्ये येते कार्यरत होण्यासाठी. जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रमुख असतील, सर्व पुरुष जिल्हा प्रमुख असतील, आमचे पुरुषोत्तम जाधव असतील, चंद्रकांत जाधव साहेब असतील, जयवंतराव शेलार साहेब असतील, त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने आणि आदेशानुसार आम्ही सर्व महिला आघाडी संघटन वाढवण्याचा आमच्या मनापासून प्रयत्न करू आणि तळागाळापर्यंत शिवसेना आहेच आहे, तिला फक्त उभारी आणण्याचा प्रयत्न आमच्याकडून नक्कीच करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.